नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विनोद सुर्वे माय मराठी प्रबोधिनी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. मित्र हो, आज आपण एक असा विषय घेऊया ज्या विषयावर फार कमी चर्चा होते आणि त्या अनुषंगानं आपण त्यावर जास्त चर्चा केली पाहिजे. तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्र हो, तुमच्यासाठी फार अवघड विषयाचे आणि अवघड जे प्रकरण समजले जातात ते प्रकरण आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केलाय. आज पुन्हा एकदा नवीन विषयाला आपण सुरुवात करतोय आणि तो विषय म्हणजे कोणता तर बघा, त्याला म्हणूया आपण रस. काय रस? लक्षात घ्या. आता रस म्हणजे काय? सध्या उन्हाचा क्षण आहे आणि त्यामध्ये आपण रस प्रामुख्यानं ज्यूस पिण्याचा प्रयत्न करतो. मराठी व्याकरणामध्ये सुद्धा रस आहे आणि जेव्हा जेव्हा आपण एखादं साहित्य वाचतो, वाङ्मयाचा अभ्यास करतो, ललित गद्य असेल, पद्य असेल, कथा, कादंबरी, नाटक काय जे असेल, त्याच अनुषंगानं ज्या ज्या वेळेस आपण त्याच्या खोलामध्ये जातो त्या त्या वेळेस त्यातून आपल्याला रस निर्माण होतो. रस निर्माण होते म्हणूनच जेवता जेवता घरामधली स्त्री एखादी सिरियल बघत असताना भाजी जरी संपली तर ॲडव्हर्टाईज येईपर्यंत उठत नाही, कारण तिला त्याच्यामध्ये रस असतो. आपण सुद्धा चित्रपटामध्ये इंटरव्हल होईपर्यंत उठत नाही, कारण त्याच्यामध्ये आपल्याला रस असतो. आणि आपण काय करतो, आपल्या मनातली भाव किंवा भावना त्या नायक आणि खलनायकाच्या ठिकाणी ठेवून आपण त्या रसाची निष्पत्ती करत असतो. म्हणूनच म्हटलं जातं, विभाव, अनुभाव, संचारी भाव यांच्या संयोगानं जी फलश्रुती होते त्यालाच रस निष्पत्ती असं म्हटलं जातं, त्यालाच या ठिकाणी रस असे म्हटले जाते. परंतु शब्दशः अर्थ रस म्हणजे रुची किंवा आवड होय. रस म्हणजे काय? रुची किंवा आवड होय. तर लक्षात घ्या, आपण थोडं पेन बदलूया या ठिकाणी मित्र, आणि पेन बदलून समजून घेऊया त्या पद्धतीनं. बघा, रस म्हणजे रुची किंवा आवड, पण मराठीमध्ये व्यावहारिक असलेले रस हे 6 येतं. किती येतं? 6. व्यावहारिक रसांची संख्या या ठिकाणी आहे 6. आणि ते 6 रस कोणते? तर आपण म्हणूया गोड आहे, कडू आहे, आंबट आहे, खारट आहे, तुरट आहे आणि तिखट आहे.
हे झाले 6. बघा, गोड, कडू, आंबट, खारट, तुरट आणि तिखट हे 6 व्यावहारिक रस आहेत. परंतु जेव्हा आपण मराठी व्याकरणाचा अभ्यास करतो त्यामध्ये आलेले जे रस आहे आणि भरताना सांगितलेल्या सूत्रानुसार आणि मांडलेल्या रसानुसार या ठिकाणी मात्र मराठीत एकूण असलेले रसांची संख्या मात्र 9 आहे. किती आहे? 9 आहे. मग 9 रसांचा आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा असतो आणि 9 रस नेमके कोणते आणि त्यामुळं साहित्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची उंची निर्माण होताना दिसते. एखादं बुक वाचत असताना, एखादी कथा कादंबरी वाचत असताना पुढे काय पुढे काय असा जो उत्साह निर्माण होतो तो रसामुळे निर्माण होतो. आणि रस हे नेमके साहित्यामध्ये असावेच लागतात. रस असल्याशिवाय आपल्याला रस घेता येणार नाही, नाहीतर आपण नीरस होऊन जाऊ. जीवनामध्ये सुद्धा मानवी भावना ह्या तशाच प्रकारे घडलेल्या असतात. प्रत्येक माणसाच्या मनामध्ये भावने स्वरूप या ठिकाणी हे स्थायी भाव आलेले असतात आणि जे स्थायी भाव या ठिकाणी आपण बघतोय ते स्थायी भाव सुद्धा 9 प्रकारचे असतात. म्हणूनच रसांची संख्या आपल्याकडे 9 आहे. किती आहे? 9 आहे. मग ते 9 रस नेमके कोणते? तर ते 9 रस जर आपल्याला समजून घ्यायचे असेल तर पहिला आहे तो म्हणजे शृंगार रस. दुसरा आपण लक्षात घेतला तो घेऊया आपण करुण रस. तिसरा घेऊया आपण हास्य रस. चौथा घेऊया आपण वीर रस. पाचवा घेऊया आपण भयानक रस. सहावा घेऊया आपण रौद्र रस. सातवा घेऊया अद्भुत रस. आठवा घेऊया आपण बीभत्स रस आणि नववा घेऊया आपण शांत रस. लक्षात घ्या, शृंगार, करुण, हास्य, वीर, भयानक, रौद्र, अद्भुत, बीभत्स आणि शांत या 9 रसांचा मराठी व्याकरणामध्ये अभ्यास करावा लागतो. आता आपल्याला शॉर्टकट मध्ये त्याच्यामध्ये जर समजा बघायचंच असेल तर शृंगार मध्ये काय असते? शृंग म्हणजे काम वासना, प्रेमाची भावना. जिथं जिथं स्त्री आणि पुरुषाचं आकर्षण असते किंवा त्याच्याबद्दलची ती भावना उत्तेजित होते त्या त्यावेळेस शृंगार रसाची निर्मिती होते. करुण रस म्हणजे काय? तर गरिबी असेल, दारिद्र्य असेल, दुःख असेल, शोक असेल, अशा पद्धतीची रचना जिथं जिथं आलेली असेल त्यावेळेस करुण रसाची निर्मिती होते. तर ज्या ज्या वेळेस एखादी गोष्ट म्हणत असताना हास्य निर्माण होत असेल, जसं की आपण म्हटलं की काय एखादी कविता आपण घेतली आणि त्या कवितेच्या माध्यमातून म्हणायला लागलो की ती आपल्याला हसवण्याचं काम करते. मग हसवण्याचं काम जिथं जिथं होते त्या त्या ठिकाणी आपण त्याला म्हणू हास्यरस. नंतर आहे वीररस. वीररस म्हणजे समरगीते असतील, पोवाडे असतील किंवा क्रांतीचे गीत असतील, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय गर्जा महाराष्ट्र माझा, किंवा उठा राष्ट्रवीर, किंवा जिंकू किंवा मरू, भारतभूच्या शत्रुसंगे युद्ध आमचे सुरू, अशा प्रकारची रचना असेल तर त्याला आपण वीररस असं म्हणूया. भयानक म्हणजे काय? तर एखादी गोष्ट भीतीच्या माध्यमातून दर्शवणे, जसं की भूताचा जन्म असेल, आपण या ठिकाणी एखादी गोष्ट दर्शवत असताना एक संघर्षाची गोष्टी दर्शवत, युद्ध असेल, युद्धभूमी असेल, मशानभूमी असेल, भयानकता असेल, त्या पद्धतीची गोष्ट ज्या ठिकाणी आलेली असते त्याला आपण भयानक रस असं म्हणतो. रौद्र रस म्हणजे काय, तर जिथं राग किंवा चीड या माध्यमातून आपण दर्शवलेलं आहे. आपण पाड सिंहासने, पाड सिंहासने दुष्ट ती पालथी, ओढ हत्तीवरुणे मत्त नृप खालती, या पद्धतीची रचना असेल तर त्याला आपण रौद्र रस असं म्हणतो. अद्भुत रस म्हणजे काय, तर हवेतून अंगठी काढणे, आटपाट नगरात दुधाचे मळे, त्याच्या बाजूला बर्फीचे वाडे, अशा प्रकारची जी रचना आपण करतो ती अद्भुत रचना. किंवा आपण असं म्हणूया की या ठिकाणी अद्भुत रचना म्हणजे अलिबाबा 40 चोर असेल, अरेबियन नाईटच्या कथा असतील, वेगवेगळ्या प्रकारची अद्भुतता, वाऱ्याच्या हवेत साप उडतो अशी रचना असेल, किंवा एखादा सिंह बोलतो, अद्भुत रचना, या पद्धतीची रचना आपण दर्शवतो. बिभत्स म्हणजे काय, तर बिभत्स किळस, जिथं जिथं किळसवाणी गोष्ट दर्शवली जात असेल, सडलेला कुत्रा आणि हाताने उचलून त्याने टाकला, अशा प्रकारची रचना आपण जर सांगत असेल ते आठवणीचे पक्षी या प्रई सोनकांबळेच्या पुस्तकातलं छान आणि सुंदर असं उदाहरण आहे, ते म्हणजे किळसवाण आहे. आणि शांत घनश्याम सुंदरा श्रीधरा या पद्धतीचं आता विश्वात्मके देवे म्हणजे भक्तीच्या रूपानं किंवा शांत ज्या ठिकाणी शम हा भाव निर्माण झालेला असतो त्या ठिकाणी शांत रसाची निर्मिती होते. म्हणून मित्र हो, मराठीमध्ये एकूण 9 रस हे शिकवले जातात आणि ते शिकायला पाहिजे. ते सविस्तर शिकण्यासाठीच आपल्याला मोठा व्हिडिओ घेणं गरजेचं आहे आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तो पाहणार आहोत. तो पाहण्याच्या पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जवळच्या मित्रापर्यंत या चॅनलला पोहोचवा. मित्रो, आपण जाऊया मोठ्या व्हिडिओकडे, परंतु ते पुढच्या भागामध्ये. Thank you.